सर, देशाचे निवडणूक आयुक्त यांनी राजीनामा दिलेला आहे. काय वाटतं, याच्या मागे काय कारण असावं?
कारणाशिवाय सध्याच्या राजवटीत कारणाशिवाय आणि भाजपच्या फायद्याशिवाय काही होत नाही. अरुण गोयल यांना सर्व नियम आणि कायदे कानून संविधान डावलून त्यांना निवडणूक आयुक्त केलं. प्रशांत भूषण यांनी त्याच्याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यांच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. तेव्हाही सरकारनं त्याच्यावरती कोणती भूमिका घेतली नाही. आता त्यांनी राजीनामा दिला म्हणजे काहीतरी ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता निवडणूक आयोग हा 3 जणांचा असतो. आता फक्त राजीव गोयल आहेत, एक निवृत्त झाले होत आहेत झाले, दुसऱ्यांनी राजीनामा दिला. आता उरलेल्या ज्या 2 रिकाम्या जागा आहेत तिथे जसे गव्हर्नर नेमले जातात भारतीय जनता पक्षाचे, तसे कोणीतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेमले जातील. निवडणूक आयोगाची गरज नाही. निवडणूक आयोग हा तटस्थ निपक्ष असतो, तो संविधानानुसार काम करतो. पण गेल्या 10 वर्षात निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एखादी एक्सटेंडेड ब्रँच, एखादी शाखा असावी अशा प्रकारे काम करतो. जर भारतीय जनता पक्ष EVM बनवणाऱ्या भारतीय सरकारी उपक्रमात संचालक म्हणून काम करू शकतात, तर भारतीय जनता पक्षाचे 2 कार्यकर्ते यापुढे निवडणूक आयोगाच्या रिकाम्या जागी काम करतील. कारण शेवटी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार म्हणण्यापेक्षा आदेशानुसारच काम करतो. हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संदर्भात या निवडणूक आयोगानं जे निर्णय घेतले किंवा निर्णय घ्यायला लावले, पक्षांतर विरोधी कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन झालेलं असताना, 10 शेड्यूलची मोडतोड केलेली असताना सुद्धा हाच निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळे मिटून बसला. कारण भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली त्यानेच नेमलेले हे लोक काम करतात. त्याच्यामुळे निवडणूक आयोग असला काय किंवा नसला काय या देशाला काही फरक पडत नाही.
मात्र आता.